नमस्कार, मी डॉक्टर जाधव. आज आपण एक नवीन विषयावर चर्चा करायचं आहे. आजचा विषय आहे premarital counselling किंवा pre conceptional counselling पण म्हणता येईल याला. आता हा विषय काय आहे, तर लग्ना अगोदर किंवा लग्न झाल्यानंतर सुद्धा एखादं बेबी किंवा प्रेग्नन्सी ठेवण्याआधी आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. आता ही काळजी म्हणजेच प्री कन्सेप्शनल काउन्सिलिंग किंवा premarital counselling असं आपण म्हणू. आता याच्यामध्ये आम्ही काही केसेसना हाय रिस्क असं लेबल करतो, ज्यामध्ये असे काही प्रेग्नन्सीज असतील की ज्यांचं लग्न हे नात्यामध्ये झालेलं आहे, हां, की मामाचा मुलगा, आत्तीचा मुलगा किंवा मामा किंवा दूरच्या रिश्त्यातलं लग्न असं आपण म्हणू. तर नात्यामध्ये झालेले लग्न ह्यांच्यामध्ये बाळामध्ये शारीरिक व्यंग किंवा कंजनाटल अनोमलीज येण्याचा शक्यता जास्त असते. त्याचबरोबर समजा काही प्रेग्नन्सीमध्ये सुरुवातीलाच एखाद्या बाळामध्ये शारीरिक व्यंग होतं, असे जर काही प्रेग्नन्सीज असतील तर त्यांना देखील काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वेळानं लग्न झालेली कपल्स असतील की बाबा आताच्या धगधगीच्या जगामध्ये आपण बऱ्याच वेळेला आपण अजून सेटल नाही आहोत किंवा नोकरी निमित्ताने किंवा इतर निमित्तानं आपल्याला मॅरेज व्हायला वेळ होतो आणि आपलं पहिलं बाळंतपण हे 30शी नंतर किंवा 35शी नंतर होतं, तर त्याला आपण एल्डरली प्रायमिग्रॅव्हिडा म्हणतो. अशा केसेसमध्ये सुद्धा आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आणखी काही हायरिस्क प्रेग्नन्सीज आहेत, जसे की ज्यामध्ये पहिल्या प्रेग्नन्सीच्या वेळेला त्या आईला रक्तदाबाचा त्रास होता किंवा साखरेचा त्रास किंवा डायबिटीस होता असं आपण म्हणू, किंवा थायरॉईडचा त्रास. तर अशा स्त्रियांना काही काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना त्या प्रेग्नन्सीमध्ये ह्या आजारांमुळे बाळामध्ये काही शारीरिक व्यंग किंवा त्रास होऊ नये किंवा प्रेग्नन्सी किंवा डिलिव्हरीच्या वेळेला काही गुंतागुंत होऊ नये, यासाठी म्हणून प्रेग्नन्सीच्या आधीपासूनच आपल्याला काही गोष्टींची जर काळजी घेतली तर ते बाळासाठी आणि आईसाठी खूप उपयुक्त असतात. तर ह्या गोष्टींची चर्चा आपण आज करणार आहोत. आता ह्यामध्ये माझं सगळ्यात महत्त्वाचं मत किंवा मुद्दा काय आहे की कंजनाटल ॲनोमलीज किंवा बाळामध्ये शारीरिक व्यंग किंवा गुणसूत्रातले दोष हे येण्याचं कारण काय असतं? बघा, आपण ऐकतो की एखाद्याचं बाळ गतिमंद आहे, मतिमंद आहे किंवा एखाद्याच्या बाळामध्ये ओठ दुभंगलेला आहे, टाळू दुभंगलेला आहे, काही वेळेला ते मेंटली रिटार्डेड असू शकते, त्याला पाठीला मानेवर कुठंतरी गाठ आहे किंवा अशा पद्धतीच्या ॲनोमलीज त्या बाळामध्ये आढळतात. आता ह्या कशामुळे आढळतात? तर मोस्टली असं म्हटलं जातं की बाबा फोलिक ॲसिडची डिफिशियन्सी त्या आईमध्ये जर असेल, फोलिक ॲसिड, तर त्याच्यामुळे हे न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स म्हणतो आम्ही याला, जे सेंट्रल नर्वस सिस्टीमशी रिलेटेड हे जे डिसीज आहे, डोक्याची कवटी नसणे किंवा तुमच्या मज्जा संस्थूला किंवा पाठीवर मणक्याच्या ठिकाणी कुठेतरी गाठ असणं किंवा मणका दुभंगलेला असणं किंवा तुमचे टाळू दुभंगलेला असणं किंवा ओठ दुभंगलेला असणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या न्यूरल ट्यूब डिफेक्ट्समध्ये येतात. आणि ह्या अगदी छोटीशी गोष्ट म्हणजे फॉलिक ॲसिड जी काही कमतरता आहे त्या आईमध्ये, तेवढीच एक छोटीशी गोळी घेऊन आपण हे टाळू शकतो निश्चितच. आणि त्यामुळेच प्रिकन्सेप्शनल काउन्सिलिंगला मी तर असं म्हणेन की नवीन लग्न झालेल्या जोडप्यांना कन्सेप्शनच्या आधी, म्हणजे आपण प्रेग्नन्सी राहणार याच्यासाठी प्रयत्न करत असू, तर त्या प्रेग्नन्सी राहण्याच्या आधीच 3 महिने जर आपण फॉलिक ॲसिड ही गोळी चालू केली, अगदी साधी गोळी आहे, फॉलिक ॲसिड 5 मिलीग्रॅमची गोळी असते, एवढी छोटीशी, दररोज एक तुम्हाला घ्यायची आहे. ही तुम्हाला जर प्रेग्नन्सीच्या आधी 3 महिने आणि प्रेग्नन्सीच्या पहिल्या 3 महिन्यामध्ये तर डॉक्टर देतातच. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रेग्नन्सी राहिल्यानंतर लगेच डॉक्टरांना दाखवणं पण गरजेचं आहे. काही काही वेळेला काय होतं की बाबा जुन्या लोकांची असं समज असते की प्रेग्नन्सी 3 महिने झाल्याशिवाय कोणाला सांगायचं नाही किंवा डॉक्टरांना दाखवायचं नाही. त्यामुळं काय होतं, पहिल्या 3 महिन्याचा जो क्रुशियल पिरियड आहे की ज्यामध्ये फॉलिक ॲसिड जे बाळाची जी तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ती पहिल्या 3 महिन्यामध्ये पार पडत असते आणि त्यामुळे त्या कालावधीतच जर बाळाला फॉलिक ॲसिड डिफिशियन्सी आली तर त्याला न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स हे निश्चित होतात. आणि त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की प्री कन्सेप्शनल काउन्सिलिंगमध्ये आम्ही नवीन जोडप्यांना हेच सांगतो, म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे आता की बाबा लग्न झालेल्या जोडप्यांना गिफ्ट म्हणून देताना तुम्ही इतर काही गिफ्ट्स देण्याऐवजी फॉलिक ॲसिड हेच गिफ्ट म्हणून द्या. फॉलिक ॲसिडचे पॅकेट करून 3 महिन्याचा डोस हा नवीन जोडप्यांना तुम्ही जर गिफ्ट म्हणून दिला तर त्या जोडप्याच्या बाळाला न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स होण्यापासून आपण वाचवू शकतो. एवढी साधी आणि सोपी गोष्ट आहे. त्याचबरोबर जे काही एल्डरली प्रायमी ग्रॅव्हिड आहेत, म्हणजे ज्यांना बऱ्याच दिवसानंतर लग्न झालं आणि मग तिशीनंतर प्रेग्नन्सी राहिली, त्या लोकांनी पण फोलिक ॲसिड घेणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांच्यामध्ये कंजनाटल ॲनोमलीज बाळामध्ये येण्याची शक्यता जास्त आहे. त्याचबरोबर त्यांना काही गोष्टींसाठी स्क्रीनिंग ह्या आईंचं करणं गरजेचं आहे, जसं की बाबा डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, थायरॉईड आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला स्क्रीन करणं गरजेचं आहे की मला त्या आईला त्यामधला काही काही त्रास आहे का, आणि जर असेल तर आपल्याला त्याची मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. समजा एखाद्या स्त्रीला लग्नाआधीच किंवा समजा पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये की बाबा हायपरटेन्शनचा त्रास होता, डायबिटीजचा त्रास होता आणि त्यामुळं आता ती डायबिटिक आहे, हायपरटेन्सिव्ह आहेच, तर मग आपल्याला प्रिकन्सेप्शनल किंवा premarital counselling ह्या गोष्टीमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे, डायबिटीसमध्ये समजा जर आईची शुगर लेवल ही थ्रूआउट प्रेग्नन्सी जर नॉर्मल राहिली तर बाळावर कोणताही परिणाम होत नाही. पण समजा आईची शुगर लेवल जर जास्त प्रमाणात राहिली तर बाळामध्ये काही ॲनॉमलीज येऊ शकतात, कंजनाटल ॲनॉमलीज म्हणतो आपण त्याला, शारीरिक व्यंग बाळामध्ये होऊ शकते. हायपरटेन्शनसुद्धा जर आपल्याला असं माहिती असेल की बाबा ह्या आईला सुरुवातीच्या प्रेग्नन्सीमध्ये हायपरटेन्शनचा त्रास होऊन गेलेला आहे, तर ह्या प्रेग्नन्सीमध्ये तो हायपरटेन्शनचा त्रास होऊच नये म्हणून आपण काही गोळ्या औषधं चालू करू शकतो, ज्याच्यामुळे तिला हायपरटेन्शन ह्या प्रेग्नन्सीमध्ये येणारच नाही आणि पर्यायानं मग बाळावर हायपरटेन्शनचे जे काही परिणाम होतात ते होणार नाही. आता समजा मदर डायबिटिक असेल किंवा हायपरटेन्सिव्ह असेल तर बाळामध्ये काय परिणाम होतात, तर बाळाचं पाणी कमी होणं, बाळाला रक्तपुरवठा व्यवस्थित नसणं, IUGR म्हणतो आपण त्याला, बाळाचं वजन व्यवस्थित न वाढणं किंवा बाळामध्ये शारीरिक व्यंग येणं, ह्या गोष्टीसुद्धा ह्या डिसिजेसमध्ये कॉमन आहेत. हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझमचं सुद्धा असंच आहे. समजा जर तुम्ही थायरॉइड लेवल्स ह्या तुमच्या थ्रूआउट the pregnancy जर गोळ्या औषधं घेऊन आणि रेग्युलर फॉलोअप देऊन व्यवस्थित ठेवल्या तर त्याचा परिणाम हा त्या बाळावरती बिलकुल होत नाही. आणि त्यामुळेच premarital आणि pre conceptional counselling हे खूप गरजेचं आहे असं मी म्हणेन. कारण ह्या हायरिस्क प्रेग्नन्सीना आता डायबिटिक मदर असेल तर आम्ही काय करतो, HbA1c नावाची एक तपासणी आहे, ज्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की बाबा पाठीमागच्या 3 महिन्यामध्ये त्या आईची शुगर लेवल कंट्रोल होती की नाही.
त्याचबरोबर त्यावेळचं तिची शुगर लेवल पाहून आपल्याला ते शुगर कंट्रोलमध्ये राहील थ्रू आउट the pregnancy अशा पद्धतीने तिची ट्रीटमेंट करता येईल. त्याचबरोबर समजा जर पेशंट हायपरटेन्सिव्ह असेल, तिला जर बीपीचा त्रास असेल, मागच्या प्रेग्नन्सीमध्ये होता, तर आता आपण काय करतो की तिला अर्लियर ॲस्पिरिन नावाची एक 75 मिलीग्रामची छोटीशी गोळी आहे. जसे न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स तुम्ही प्रिव्हेंट करण्यासाठी मगाशी मी म्हटलं की फॉलिक ॲसिड 5 मिलीग्रामची गोळी 3 महिने प्रेग्नन्सीच्या आधी आणि पहिल्या 3 महिन्यामध्ये असं आपण घेणं गरजेचं आहे. तसंच हायपरटेन्सिव्ह मदर्समध्ये आम्ही ॲस्पिरिन नावाची गोळी 75 मिलीग्रॅमची चालू करतो ॲज अर्ली ॲज पॉसिबल. आम्ही असं म्हणतो की 12 आठवड्याच्या आत जर चालू केली गेली तिला आणि त्याचबरोबर कॅल्शियमच्या गोळ्या किंवा कॅल्शियम सप्लिमेंट जर आपण त्या आईला दिले तर तिला ह्या प्रेग्नन्सीमध्ये जवळपास 90 ते 95% आपण हायपरटेन्शनचा त्रास येणार नाही याची काळजी घेऊ शकतो. आणि हायपरटेन्शन त्या आईला जर झालंच नाही तर मग बाळामध्ये पाणी कमी होणं, त्याचं वाढ व्यवस्थित न होणं किंवा IUGR किंवा इंट्रायुटेराइन ग्रोथ रिटार्डेशन होणं, ह्या सगळ्या तक्रारी आपण वाचवू शकतो. त्याचबरोबर एखादी मदर आहे, तिला समजा फिट येण्याचा त्रास आहे, तिला फिटच्या गोळ्या चालू आहेत ऑलरेडी, तर प्री कन्सेप्शनल काउन्सिलिंग ह्या केसमध्ये सुद्धा गरजेचं आहे. कारण फिट्समध्ये ज्या वापरल्या जाणाऱ्या कॉमन गोळ्या आहेत, हा ना, आता काही लोकांना नावं माहिती होतील, फिनिटॉईन सोडियम असेल, कार्बामाझेपिन असेल, सोडियम व्हाल्प्रोएट असेल, तर ह्या सगळ्या गोळ्या ज्या आहेत त्या तुमच्या गर्भावरती परिणाम करतात आणि गर्भामध्ये ॲनॉमलीज येऊ शकतात आणि याचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे एपिलेप्टिक मदर जे असतील किंवा ज्यांना फिट्स येण्याचा त्रास आहे त्यांच्या ह्या गोळ्या ह्या बाळासाठी खूप धोकादायक आहेत. म्हणजे आम्ही तर असं म्हणतो की समजा नजर चुकीनं पहिल्या 3 महिन्यामध्ये ह्या जर गोळ्या त्या आईला चालू असतील तर आम्ही ते बाळ खाली करायचा सल्ला देतो, इतक्या ह्या गोळ्या धोकादायक आहेत. त्यामुळे जर समजा त्या आईला एपिलेप्टिकचा त्रास असेल आणि premarital काउन्सिलिंगमध्ये आमच्या ते लक्षात आलं तर आम्ही तिला त्या गोळ्या चेंज करून दुसऱ्या गोळ्या देतो. आता काही सेफर गोळ्या आलेल्या आहेत, जसं की लिवाटेरासेटम नावाची गोळी आहे, लेव्हिपिल बरेच लोक घेत असतील ज्यांना त्रास आहे त्यांना. तर लेव्हिपिल नावाची गोळी जर तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये घेतली तर त्या बाळाला त्या गोळीचा कुठलाही परिणाम होत नाही आणि त्या आईला सुद्धा इपिलेप्सीपासून बचाव होतो तिचा. म्हणजे बाबा गोळ्या बंद करायची गरज नाही आहे, पण त्याला प्रेग्नन्सीशी कॉम्पॅटेबल अशी जर गोळ्या आपण चालू केल्या तर आपण त्या आईला किंवा प्रेग्नन्सीमध्ये होणाऱ्या त्रासापासून आईला पण वाचवतो आणि बाळामध्ये होणारी शारीरिक व्यंग ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण एखादं बाळ जर शारीरिक व्यंग असणारं किंवा क्रोमोसोमल अबनॉर्मलिटीज किंवा मतिमंद असणारं जन्मलं तर त्याला आयुष्यभर पोसणं हे किती अवघड असेल याची कल्पना आपण करू शकत नाही. त्यामुळे ह्या premarital counselling आणि प्रिकन्सेप्शनल काउन्सिलिंगच्या माहितीच्या आधारे मी सर्वांना रिक्वेस्ट करेन की जी लोकं प्रेग्नन्सी ठेवू इच्छित आहेत किंवा ज्यांचं नवीन नवीन मॅरेज झालेलं आहे त्या सर्वांनी आता मी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या जर आपल्यामध्ये असतील तर लवकरच डॉक्टरांकडनं काउन्सिलिंग करून घ्या. आपल्यामध्ये hypertension, diabetes, thyroid, HIV, RH negative mother, हां, ज्यांना HIVचा त्रास आहे किंवा ज्यांचा रक्तगट निगेटिव्ह आहे अशा स्त्रियांना सुद्धा देखील काही गोष्टींबाबत प्रिकन्सेप्शनली काही गोळ्या, औषधं आणि काही प्रिकॉशन जे डॉक्टर सांगतात त्यांनी ते जर घेतले तर त्यांच्या प्रेग्नन्सीमध्ये होणारे कॉम्प्लिकेशन्स तसेच बाळाला ट्रान्सफर होणारे HIV transmission आम्ही जवळपास 0.03%पर्यंत कमी करू शकतो. त्यामुळे प्री कन्सेप्शनल काउन्सिलिंग हे सर्वांनी करायला हवं.
मगाशी मी सांगितलं तसं नवीन जोडप्यांना गिफ्ट म्हणून पहिल्या 3 महिन्याचा कोर्स हा फॉलिक ॲसिडच्या गोळ्या म्हणूनच गिफ्ट म्हणून द्या, जेणेकरून त्याच्यामध्ये होणारे न्यूरल ट्यूब डिफेक्ट जे काही मी सुरुवातीला सांगितले ते आपण प्रिव्हेंट करू शकतो. जे काही मदर्स हायपरटेन्शन किंवा डायबेटिक निघतील किंवा डायग्नोज होतील किंवा ज्यांना पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये बाबा यातला काही त्रास आहे, तर त्यांना तर प्रिकन्सेप्शनल काउन्सिलिंग करून डॉक्टरांचा किंवा गायनेकोलॉजिस्टचा सल्ला घेऊन मी आता जे काही उपचार मागे सांगितले आहेत, टॅबलेट ॲस्पिरिन असेल किंवा कॅल्शियम टॅबलेट्स असतील किंवा तुमचं थायरॉईड आणि डायबिटीस हे कंट्रोलमध्ये राहण्यासाठी ज्या काही गोळ्या तुमचे डॉक्टर सजेस्ट करतील ते जर थ्रूआउट the pregnancy तुम्ही जर याची लेवल मेंटेन केली तर बाळावर कुठलाही परिणाम होणार नाही आणि आपण प्रेग्नन्सीमध्ये होणारे कॉम्प्लिकेशन्स, त्याचबरोबर गतिमंद, मतिमंद किंवा कंजनटल ॲनोमलीची बाळ जन्माला येणं आपण निश्चितच कमी करू शकतो. तर मला वाटेल की ह्या माहितीचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर माझा चॅनल नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेणेकरून तुम्हाला आणखी पुढचे काही डिसिजेस आहेत त्याची माहिती निश्चितच मराठीमध्ये आणि तुमच्या भाषेमध्ये मिळेल. मला हा तिसरा व्हिडिओ टाकायला थोडासा वेळ झाला, माझ्या काही वैयक्तिक कारणामुळे मला लवकर व्हिडिओ टाकता आला नाही, त्याबद्दल क्षमस्व. पुढचा व्हिडिओ मी लवकरच टाकेन. नमस्कार.